नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेश पटेल, माझ्यासोबत आहेत किशोर तुकाराम जाधव. या ठिकाणी उपस्थित आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्यांची आज आपण या ठिकाणी विशेष मुलाखत आपल्या स्टुडिओमध्ये घेत आहोत. सर्वप्रथम मी त्यांना विचारतो की साहेब, तुम्ही आमच्या आपलं धन्यवाद, आपण या पालघर न्यूज नेटवर्कच्या स्टुडिओमध्ये उपस्थित झाले आहेत. आपण गेली अनेक वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय जीवनात ज्या चळवळीमध्ये आपला प्रत्येक ठिकाणी सहभाग असतो, आपण आपल्या राजकीय आणि या सामाजिक जीवनामध्ये जी तळमळीने कामं करता त्याची प्रेरणा आपल्याला केव्हापासून मिळाली आणि कधीपासून तुम्ही हे काम करत आहात याच्याबद्दल जरा आमच्या पालघर जिल्ह्यातील प्रेक्षकांना आमच्या यांना माहिती द्याल.
आपल्याला पहिल्यांदा आपल्या चॅनलला धन्यवाद देतो की माझ्यासारख्या सामान्य माणसाबरोबर आपण चर्चा करत आहात. ही प्रेरणा राजकीय आणि सामाजिक व्यवस्थेतली चळवळीतली जी प्रेरणा आहे, मी अठरा वर्ष श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष वीरजी पंडित साहेब या चळवळीमध्ये मी काम करत होतो. त्या चळवळीमध्ये बऱ्यापैकी राजकीय, सामाजिक, कायदेशीर असं ज्ञानाला खूप चांगलं प्राधान्य होतं आणि त्यांची प्रेरणा घेऊन आजपर्यंत जी चळवळीमध्ये आता मी श्रमजीवीमध्ये काम करत नाही, परंतु ती प्रेरणा माझ्यामध्ये आहे आणि म्हणून तळागाळातले जे काही प्रश्न आहेत, शोषित पीडितांचे प्रश्न आहेत, मी ते समाजासमोर आणण्याचा रोखठोक भूमिका घेत असतो. एवढं मात्र स्पष्ट आहे.
मला एक सांगा की पालघर जिल्ह्यातील वाडा हे जिल्ह्याचे एक नाक आहे आणि या वाडा तालुक्यातील सर्वात महत्त्वाची जर बाजारपेठ असेल तर कुडूस आहे आणि या कुडूसमध्ये गेल्या तुम्ही पस्तीस चाळीस वर्षापासून तुमचा म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये जो काम करतात, अनेक ग्रामपंचायतींच्या म्हणजे या परिसरातल्या ज्या ग्रामपंचायतीचा एक सेंटर पॉईंट कुडूस आहे आणि कुडूस ही जी ग्रामपंचायत आहे या ठिकाणी गेल्या चार दशकांपासून वेगवेगळे सरपंच उपसरपंच झाले, अनेक सदस्य निवडून आले. मात्र तुम्ही कुठल्याही पदावरती नसताना, म्हणजे सदस्य नाहीत, कुणी सरपंच नाहीत, उपसरपंच नाहीत, मात्र तुमच्याकडून आजही ग्रामपंचायतमध्ये विविध मार्गदर्शनाचा म्हणजे अनुभवाचा वापर केला जातो, म्हणजे तुम्ही सल्ले देतात चांगल्या प्रकारे. ग्रामपंचायतीचे अनेक सरपंच उपसरपंच पाहिलेले आहेत. काय बघता आत्ताची जी ग्रामपंचायत आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही त्याच्या त्यांच्याकडून विकासाची अपेक्षा करताय?
ॲक्च्युली मी एवढा मोठा नाही सल्ला देणारा, परंतु आत्तापर्यंत जर तुम्हाला जर लोकांना जर न्याय द्यायचा असेल तर त्या सत्तेची किंवा पदावर येण्याची आवश्यकताच नाही आहे. सरळ सरळ आज चॅनलवाले, आज मीडिया जे काम करू शकते ते मला असं वाटतं सत्ताधारी नाही करू शकत. मीडियाने एखादी गोष्ट लोकांच्या समोर आणली तर मग सत्ताधाऱ्यांना ती करावी लागते. म्हणजे एवढा मजबूत मीडिया, म्हणजे सांगण्याचं गोष्ट अशी आहे की तुम लोकांचे प्रश्न आहेत ते तुम्ही सरळ सरळ लोकांच्या पुढे आणले, शासनाच्या पुढे आणले तर शासन जागा होतो, सत्ताधारीसुद्धा जागा होतो. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतचा सदस्य किंवा सरपंचसुद्धा होण्याची गरज नाही असं मला वाटतंय, कारण तुम्हाला तुम्ही तेवढे कॅपेबल असता आणि पत्रकार तर तसा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. या देशाला फक्त वाचवू शकतो तो पत्रकार, सत्ताधारी किंवा हे कोणी वाचवणार नाही. सत्ताधाऱ्यांना विचारणारा जो जाब आहे तो फक्त पत्रकारांमध्ये आहे आणि त्यामुळे सत्तामध्ये काय सदस्य किंवा सरपंच किंवा असं कोणी असलं पाहिजे असं वाटत नाही मला. पण एक काही लोकांचं असतं की बाबा सत्ता आली पाहिजे वगैरे, मला असं काही वाटत नाही, कारण मी एवढ्या वर्ष काम करत असतो सामाजिक व्यवस्थेमध्ये, तर मी बऱ्याच तळागाळातले प्रश्न असतात ते समोर आणण्याचा प्रयत्न करत असतो आणि मग ते लोकांसमोर आणले की मग सत्ताधारी किंवा सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत असली जागृत होते आणि मग त्या माणसाला न्याय देण्यासाठी ते पण सक्षम होतात, प्रयत्न करतात.
तर सध्या जे कुडूसमध्ये आपण पाहतोय, वाडा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे कुडूस आणि या ठिकाणी आजूबाजूला मोठ्या मोठ्या कंपन्या देखील आहेत. परंतु ज्या पद्धतीने विकास कामं मागील काही काळात झालेली आहेत, परत काही काळात झाली नाहीत असा आरोप होतोय, किंवा आत्ताची जी ग्रामपंचायत आहे ती कशा प्रकारे काम करतोय, काय त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणाल?
मुळात कुडूसचा एक महत्त्वाचा आराखडा पाहिजे होता विकासाचा. आत्तापर्यंत डिझोन आपल्याकडे येऊन ना तीस पस्तीस वर्ष साधारणतः झाले. ह्या विकासाच्या दृष्टीने बघितलं तर रोड काचेचे व्हायला पाहिजे होते. इथलेच रोड, गटारी सगळे असे एकदम आराखडा नियोजित पाहिजे होता, तसं काहीच नाही. त्यामुळं नियोजन आणि तुमचं जे असलेलं एज्युकेशन त्या संदर्भात हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यांच्याकडे एज्युकेशन आहे त्यांनी इतर इंजिनियर्स वगैरे ह्या लोकांची मदत घेऊन पुढचा आराखडा तयार झाला पाहिजे होता, तो तसा मास्टर प्लॅन तयार झाला पाहिजे होता.
मास्टर प्लॅन तयार झाला पाहिजे.
तसं काही झालंच नाही, तसा प्रयत्नही केला नाही. आणि मग त्यामुळं विकास तीस पस्तीस वर्षापासून पाहतो तर आपण तसेच आहेत, मोकळेस आलेल्या बिल्डिंग, अनधिकृत बांधकामं, असं कुडूससारख्या ठिकाणी शौचालय नाही, मुतारी नाही, अशा अनेक प्रश्न आहेत. स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीचा प्रश्न आहे. म्हणजे आत्ताच पाच वर्षापूर्वी पाच करोडची पाणी योजना आली होती. ती पाणी योजना आजपर्यंत लोकांना तिचं काय झालं, ती कुठपर्यंत आली, त्याच्यानंतर पुन्हा साडेचार कोटी रुपये मंजूर झाले. त्या साडेचार कोटी आणि ते पाच कोटी म्हणजे साडेनऊ कोटी रुपये आज कुठे गेले, काय झाले, याचा लेखाजोखा लोकांपर्यंत यायला पाहिजे होता. आणि तसा अधिकार असताना म्हणजे ग्रामसभा ज्या वेळेला होते एप्रिल मेचे, त्यावेळेला लोकांना हा सगळा आराखडा पत्रक वाटून द्यायला पाहिजे होता, माहिती वाटून.
परंतु तसं आजपर्यंत काही झालं नाही.
बरोबर आहे. कारण मास्टर प्लॅन करणं आवश्यक आहे. एवढी मोठी ग्रामपंचायत आहे, गटारी कुठून कशा असाव्यात, रस्ते कुठून कसे असावेत, त्याच्यानंतर दिवाबत्ती, लाईट ह्या कशा असाव्यात, संपूर्ण नियोजन असणं आवश्यक आहे.
हां, नियोजनच नाही. नियोजन
कारण ही पुढे जाऊन भविष्यामध्ये नगरपंचायत होऊ शकते. त्याच्यामुळे या कुठेतरी आतापासून जर पाया मजबूत केला तर भविष्यात येणाऱ्या अडचणी म्हणजे समोर येणार नाही आहेत. आता दुसरी गोष्ट अशी की कुडूसमध्ये मान्य आहे की आपण गटारी अजूनही पूर्ण झालेल्या नाही आहेत, रस्तेही अपूर्ण आहेत. त्याच्यानंतर दरवेळेस म्हणजे पाच दहा वर्षात काही विकास होत जातो, पण वस्ती वाढत जाते त्याप्रमाणे ते मास्टर प्लॅन केला नसल्यामुळे तो केलेली गटारी लहान वाटते, परत ती मोठी करावी लागते, रस्ते लहान असतात परत ते मोठे करावे लागतात, ह्या अडचणीचा सामना असतो. म्हणून कुठेतरी एक मास्टर प्लॅन, मास्टर विजन तयार करणं गरजेचं आहे.
विजन विजन असलं पाहिजे.
आर्किटेक्टचा बोलून पूर्ण कुडूसचा भविष्यातले रस्ते, गटारी कशा असायला पाहिजेत त्यासाठी तो नियोजन करणं आवश्यक आहे.
कसं असलं पाहिजे, बरोबर. तो नियोजन आजही वेळ गेलेली नाही. तो तयार करून त्या गतीने दिवसेंदिवस आपला ग्रामपंचायतचा टॅक्स वाढत आहे, भरपूर इन्कम आहे.
बरोबर आहे.
विकास कामं करायला नगरपंचायत होईल तेव्हा होईल, पण आज मी ते ज्या त्या पैशाने जर नियोजन असलं तर त्या पैशाने सुद्धा सुटसुटीत कुडूस आणि चांगले दर्जेदार कामं वगैरे होऊन जातील.
बरोबर. बरोबर आहे.
पण ते नियोजन पाहिजे. नियोजन खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कोणतंही कार्य असेल तर नियोजन हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
बरोबर आहे.
आणि नियोजन नसल्यामुळं मग पैशाचा अनाठाया वापर होतो कुठेशी तरी, आणि हा सर्व जनतेचा पैसा आहे.
बरोबर आहे. आणि आपण पाहतोय की विकास कामं होतात, बिल्डिंग वगैरे सगळीकडे होतात, कमर्शियल कॉम्प्लेक्स, रेसिडेन्शियल होतात, मात्र नाना नानी पार्क झालेले पाहायला मिळत नाही कुठे, किंवा गार्डन नाही पाहायला मिळत आपल्याला कुडूसमध्ये, की मुलं खेळणार कुठे?
पहिली गोष्ट म्हणजे
जे मैदान आहे ते खाजगी आहे, त्या ठिकाणी त्या मालकाने म्हणजे निस्वार्थपणे ते वापर करायला देतात त्या ठिकाणी. परंतु अशा बिल्डिंग्स ज्या ठिकाणी होतात त्यांना ते गार्डन्स करणे, त्याच्यावरती कुठेतरी ग्रामपंचायतीने त्या ताब्यात घेतल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी उद्यान असे छोटे मोठे उभारले पाहिजेत. हे जर असे मास्टर प्लॅन केलं नाही तर तुम्हाला काय वाटतं भविष्यामध्ये
त्याच्यासाठी सक्षम ग्रामपंचायत बॉडी असली पाहिजे. आपल्या कुडूसमध्ये नाना नानी पार्क होण्यासाठी अनेक जागा उपलब्ध होत्या. बऱ्याच बिल्डरांनी गार्डनच्या ठिकाणी पार्किंग तयार केले, गार्डनच्या ठिकाणी गाळे तयार केले व्यावसायिक, आणि त्यामुळं त्या जागा हडप केलेल्या आहेत. ह्या जागासुद्धा ग्रामपंचायतीने काढल्या पाहिजे. आणि ज्या काही शासनाच्या जागा असतील उपलब्ध त्या ताब्यात घेऊन तिथे या सगळ्या सोयीसुविधा होऊ शकते.
सरकारी खदा खाण म्हणतो आपण त्यांना.
पण त्याच्यासाठी तुम्हाला स्वतः सक्षम अशी एक बॉडी पाहिजे, डिसिजन घेणारी एक निर्णय प्रणाली तयार झाली पाहिजे. तरी शक्य आहे, का नाही शक्य आहे? कुठे
आपण पाहतोय की ग्रामपंचायत जेव्हा स्थापन झाली तेव्हापासून जे जे पहिले सरपंच होते पांडुरंग चौधरी, पांडुरंग राघव चौधरी, एक चांगलं नाव होतं. त्यांनी अनेक विकासाची कामं सुरुवातीच्या काळात त्यांनी केली. त्याच्यानंतर काही काळानंतर पुन्हा अशा अनेक सरपंच पदावरती येऊन गेले. भगवान दामा चौधरी असतील, त्यांनी सुद्धा गावामध्ये रस्ते वगैरे खूप छान त्यावेळेस केले होते. त्याच्यानंतर पुन्हा आता जे काही आता नवीन आता तर सध्या आपण पाहतोय की नवीन सगळे बॉडी आलेली आहे पूर्ण, तर काय अपेक्षा ठेवतात त्यांच्याकडून?
ॲक्च्युली पांडुदादा चौधरी हे पंचवीस ते साधारण तीस वर्ष आपल्या कुडूसचा कारभार सांभाळला. त्यांच्या कारकिर्दीमध्ये ओनिडा कंपनी आलेली. त्या ओनिडा कंपनीमध्ये त्यांनी इथले स्थानिक पोरं लावली. आजही ही पोरं आत्तापर्यंत त्या ओनिडा कंपनीत कामाला आहेत. त्यांचा परिवार एवढ्या वर्ष चालला आणि त्यांनी जी सरळ सरळ कंपनीकडे ती मागणी केली, ही मागणी सगळ्यात महत्त्वाची. आज ज्यांचं कुटुंब चाललं, आज साधारणतः तीस तीस बत्तीस बत्तीस वर्ष ते काम करतात कंपनीमध्ये. किती मोठे काम केलेले आहे. इतकं मोठा हा सगळ्यात विकासाचा मी तर म्हणतो काम आहे की त्यांनी रोजगाराचा मुलांना इथल्या स्थानिक लोकांना तिथे रोजगार दिला. आपले तुम्हाला तर माहीत आहे कुडूसमध्ये किती पोरं ओनिडा पांडुदादा असताना हे झाले.
हो हो.
भगवानदादा एक दबदबा होता कुडूसमध्ये. त्यांच्या कार्याचा एक खूप मोठा म्हणजे विकासाच्या दृष्टीने वाटा आहे कुडूसमधले. खरंच ते जेव्हा ज्या रस्त्यावर उभे राहिले त्या ठिकाणी कोणाची बोलण्याची हिंमत नव्हती. त्यांच्या काळामध्ये जे विकासाची जी चालना होती ती खूप चांगली होती. काळानंतरच्या काळात यंग जनरेशन आला, त्यांच्याकडे ते काही ध्येय धोरणं नाही आहेत, त्यामुळं हा सगळा विकास आता थांबलेला आहे.
नाही, आता आपण पाहतोय की एक तरुण तडफदार उपसरपंच राहून गेलेले आहेत, डॉक्टर गिरीश चौधरी असतील, त्याच्यानंतर आता मुदस्सर पटेल आहेत, जे मोहम्मद हुसेन आधी जे सरपंच उपसरपंच राहून गेलेले आहेत त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांचंही सुद्धा आता कार्य चांगलं आहे आणि त्यांच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा आहेत जनतेच्या आता. तर कसं सांगाल त्या बाबतीमध्ये कुडूसच्या जनतेला?
एक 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 सांगेन, खरं तर डॉक्टर गिरीशजी चौधरी हे एज्युकेटेड आहेत, पेशाने डॉक्टर आहेत पेशाने, त्यात सत्ता सत्तेवर ग्रामपंचायतच्या आहेत. त्यांच्या शिक्षणाचा उपयोग चांगल्या पद्धतीने विकासाच्या दृष्टीने केला पाहिजे. आणि मुदस्सर जे आहेत यांचासुद्धा एक राजकीय सामाजिक वारसा आहे, वडिलोपार्जित बने दिवंगत मोहम्मदभाई पटेल यांचे सुपुत्र चांगले आहेत एकदम. आजही विकासाच्या दृष्टीने ते सगळ्यात पुढे आहेत. विकासाच्या कोणत्याही गोष्टीला सर्वसामान्य माणूस असो नाही तर एखादी श्रीमंत व्यक्ती असो, तेवढ्याच माणुसकीचा दर्जा आणि काम करण्याची त्यांची जी जी काम करण्याची जी त्यांची तळमळ आहे ती खूप मोठी तळमळ आहे.
तळमळ त्यांची,
फक्त त्यांना घेऊन डॉक्टर गिरीश चौधरी प्लस मुदस्सरजी पटेल या सर्वांनी एकत्र येऊन कुडूसचा विकास चांगल्या गतीने पुढे जाईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. अंतर्गत असलेले मतभेद ते घराघरात असतील, पण राजकीयदृष्ट्या तुम्ही ते मतभेद सोडून द्यायला पाहिजे आणि विकासाच्या दृष्टीने एका मास्टर प्लॅन केला पाहिजे.
बरोबर, सोडून द्यावेत आणि कुठेतरी मास्टर प्लॅन हाताला हातात घ्यायला पाहिजे.
आता हे शिक्षणवाले लोक जर हे करू शकले नाही तर मग हे अन्नाडी करणार का, असा एक प्रश्न मुद्दा तयार होतो.
बरोबर. आता आता त्यांनी ग्रामपंचायतने एक नवीन योजना स्थानिकांना दिलेली आहे की पन्नास टक्के सूट दिले घरपट्टीसाठी. काय म्हणाल त्याच्यासाठी तुम्ही?
मुळात ती ग्रामपंचायतीने नाही दिले, शासनाचा तो असलेला जी आर आहे आणि तो सर्वकडे राबवला पाहिजे असं पण काही त्या जी आरमध्ये नाही आहे, परंतु ग्रामपंचायतच्या दृष्टीने आपल्याकडे तो राबवला, त्यामुळं सगळ्या तळागाळातून ग्रामपंचायतीला लोक धन्यवाद देत आहेत, कारण आपल्याकडे ती योजना राबवली त्यांनी, विशेष ग्रामसभा योजना.
अच्छा. बरोबर. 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 कारण खूप साऱ्या लोकांची गर्दी पाहायला मिळते घरपट्टी भरायला.
कारण हे ही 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 जी योजना राबवली ना, ह्या योजनेमध्ये ग्रामपंचायतचा लाखो रुपयाचा नुकसान आहे, पण तो त्यांनी स्वीकारलेला आहे, म्हणजे लोकांना पण तो फायदा दिलेला आहे.
बरोबर आहे.
म्हणजे शासनाची ज्या
पण ते बरेच वर्षांपासून जी पेंडिंग होत्या, ज्या घरपट्ट्या भरत नव्हत्या, ती आता कुठेतरी वसुली ती होते त्या नात्याने, असं म्हणायला हरकत नाहीये.
हा ती वसुली झाली, ती वसुली झाली, पण तेवढाच नुकसानी आहे.
पण बरोबर,
म्हणजे पण एक आहे की ग्रामपंचायतीने हा जनतेच्या भल्यासाठी हा उपक्रम राबवला, शासनाच्या जी आरचा आदर करून त्यांनी उपक्रम राबवला, हा लोकांसाठी चांगली गोष्ट आहे.
जनतेच्या भल्यासाठी
मी या संदर्भात विशेष म्हणजे उपसरपंच मुदस्सरजी असतील, सरपंच डॉक्टर गिरीशजी चौधरी असतील आणि बॉडी ग्रामपंचायतलाच धन ग्रामसेवक हरटजी असतील, मी पूर्ण बॉडीलाच धन्यवाद देईन, कारण तुम्ही त्यांनी हा लोकांच्या भल्यासाठी घेतलेला एक चांगला निर्णय आहे, त्यामध्ये लोक पण खुश आहेत, चांगला डिसिजन आहे.
ग्रामसेवक स्वतः. सध्या आपण पाहतोय की कुडूसच्या राजकारणात एक खूप मोठा म्हणजे जे मुदस्सर पटेल आहे, पटेल कुटुंबीय यांना एक धक्का बसलेला आहे.
अच्छा,
ज्या व्यक्तीचं आपण तसं पाहिलं तर या पंचकृषीमध्ये सर्व समाजाशी चांगलं नातं होतं, सर्व पक्षाशी चांगलं नातं होतं, अशी एक व्यक्तिमत्व म्हणजे नोमान पटेल, स्वर्गीय नोमान पटेल यांचं एक दुःखद निधन झालंय आकस्मिक, आणि त्याच्या जाण्याने पटेल कुटुंबीय सुद्धा अस्वस्थ झालेलं आहे. जे पटेल कुटुंबीय राजकारणात सक्रिय आहे, काय सांगाल त्या बाबतीमध्ये? ही जी हानी झालेली आहे, खूप मोठी हानी झालेली आहे. इव्हन पटेल कुटुंबच नाही तर कुडूसच्या जनतेमधलं असलेली एक नाळ, कुठेतरी हिंदू मुस्लिम असलेली ती जी नाळ होती ती ज्याने बांधून ठेवली होती असं नुमान पटेल नाहीये. ही खूप मोठी म्हणजे दरी निर्माण झालेली आहे.
नाही आता ती नाळ खरं म्हणजे त्यांच्या वडिलोपार्जित, म्हणजे जसे मोहम्मद भाई होते ते हिंदू धर्माच्या ख्रिश्चनपर्यंत आणि हिंदू धर्माच्या गळ्यातले ताईत, गोरगरिबांच्या गळ्यातले ताईत असं एक त्यांचं असलेलं अस्तित्व होतं. पट आणि त्यांच्यावर असलेलं पटेल कुटुंबाचं जे वर्चस्व होतं किंवा जे सामाजिक जी प्रतिष्ठा होती ती प्रतिष्ठा आहे, परंतु हानी जी झाली त्यांची आता पाच वर्षामध्ये साधारणतः चार लोक महत्त्वाचे गेले आणि ती हानी कधी भरून काढता येणार नाही. आता लोक मुदस्सरजी पटेल यांच्याकडे एका नव्या उमेदीने पाहतात की राजकीय व्यवस्थेमध्ये ते पुढे सरकतील. कारण नुमान पटेल गेल्यानंतर खरं म्हणजे जगण्याची जी उमेद आहे ती थकल्यासारखी जाणवते. कारण एका कमी वयामध्ये एक चांगला धष्टपुष्ट माणूस, राजकीय सामाजिक व्यवस्थेत ज्याचा चांगला उरत असता होता, जो डॅसिंग स्पष्ट वक्ता होता, राजकीय राष्ट्रवादीमध्ये त्याचं चांगलं नेतृत्व होतं आणि ती पक्षाची सुद्धा हानी झालेली आहे, समाजाची हानी झाली, जी समाजासाठी तो माणूस धडपडणारा, प्रत्येकाच्या वेळप्रसंगासाठी जाणारा होता. आणि ही पटेलवाल्यांचीच हानी नाही तर एक सामाजिक मोठी हानी आहे, ती कधी भरून नाही निघणार. त्यामुळं मोठीच हानी आहे ती.
नक्कीच. जाता जाता एक तुम्हाला शेवटचा एक प्रश्न विचारतोय की खरंच कुडूस ग्रामपंचायतला जर विकास करायचा असेल तर म्हणजे गाव गावचा विकास करायचा असेल, ग्रामपंचायतचा नाही म्हणून गावचा विकास करायचा असेल तर तुम्ही काय त्याच्या माध्यमातून तुमचा दृष्टिकोन काय आहे जरा ते थोडक्यात सांगा.
गावाचा विकास करायचा असेल तर सर्व लोकांनी, विशेषतः निवडून दिलेल्या लोकांनी एका प्लॅटफॉर्मवर यायला पाहिजे, एका विचाराने, एका आचाराने आणि नियोजनबद्ध मास्टर प्लॅन बनवला पाहिजे आणि त्या गतीने विकास कामाला सुरुवात केली पाहिजे. आणि ती सुरुवात माननीय मुदस्सरजी पटेल पासून सुरुवात होईल असं आत्ताच्या सध्या जनतेमध्ये असलेली चर्चा आहे आणि ती सुरुवात नक्कीच होईल, आम्ही त्या अपेक्षेने पाहतो आणि एक असं ग्रामपंचायतला मेसेजही देतो की आपण ती सुरुवात करा, अशी भया कुडूसच्या पूर्ण जनतेला अपेक्षा आहे.
धन्यवाद किशोरजी, आपण आमच्या स्टुडिओमध्ये उपस्थित राहिलेत आणि आपल्याकडून एक कुडूसच्या विकासासंदर्भात चर्चा केली.
Thank you.
धन्यवाद.